मागच्या वर्षी झालेलं शिवसेनेतील बंड आणि कालच फुटलेली राष्ट्रवादी यामुळे नीतिमत्ता, पक्षांतर आणि एकनिष्ठता या शब्दांशी बांधले जाणारे राजकीय नेते हे कितपत खरे आणि कितपत खोटे याची चर्चा अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत होतीये. अजित पवार यांच्या बंडानंतर पुन्हा एकदा पक्षनिष्ठता आणि राजकारणातील नीतिमत्ता याची चर्चा सुरू झाली आहे. सोशल मीडियावर सुद्धा याबद्दल लिहिलं जाऊ लागले आणि एका राजकीय नावाची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. रातोरात आपली निष्ठा बदलून सत्तेच्या मागे धावणाऱ्या या काळात ज्या नावाची चर्चा कायम होतीये ते नाव म्हणजे दिवंगत आमदार Ganpatrav Deshmukh. Ganpatrav Deshmukh यांचं नाव चर्चेत येण्यामागचं मुख्य कारण म्हणजे त्यांची पक्षाशी असणारी एकनिष्ठता. त्याबद्दलच देशमुख यांच्या राजकीय जीवनाचा आढावा देणारा लेट्सअप मराठीचा हा खास रिपोर्ट. Ganpatrav Deshmukh हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. त्यांनी तब्बल 11 वेळेस म्हणजेच 55 वर्ष एकच मतदारसंघातून एकाच पक्षाच्या तिकिटावर प्रतिनिधित्व केले आणि तो पक्ष म्हणजे कायम विरोधात असलेला शेतकरी कामगार पक्ष म्हणजेच शेकाप. Ganpatrav Deshmukh यांनी पुण्यात कायद्याचं शिक्षण घेतलं. हे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गणपतराव हे सांगोल्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन कोर्टात गेले. वकील म्हणून त्यांनी हा खटला लढला आणि जिंकलाही. त्यामुळे त्यांना शेकापमधून निवडणूक लढण्याचं सांगण्यात आलं आणि अशी Ganpatrav Deshmukh यांची शेकापमधून राजकारणात एंट्री झाली आणि त्यानंतर ते अखेरच्या श्वासापर्यंत शेकापमध्येच राहिले. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी विरोधी पक्ष असलेल्या शेकापमधील अनेक नेते हे काँग्रेसमध्ये नेले. पुढे यशवंतराव दिल्लीत गेल्यानंतर वसंतराव नाईक हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. वसंतराव नाईक यांनीही विरोधी पक्षातील नेते काँग्रेसमध्ये नेण्याचा प्रयत्न सुरू ठेवला. तेव्हा विरोधी पक्षात असणाऱ्या Ganpatrav Deshmukh यांना तुम्ही काँग्रेसमध्ये या, सोलापूर जिल्ह्यातून कुणीही मंत्री नाही, तुम्हाला आम्ही मंत्रिपद देऊ अशी ऑफर देण्यात आली. तेव्हा देशमुख यांनी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना निरोप पाठवला आणि सांगितलं की आम्ही राजकारणात पदं मिळावी म्हणून कधीही आलो नाहीत, सत्तेचं अजिबात आकर्षण नाहीये, माझ्याकडे काहीही नसताना मला लोकांनी मदत केली आणि हेच माझे सहकारी हे जीवाभावाचे आहेत आणि माझ्या हातून पक्षांतर कधीही घडणार नाही. Ganpatrav Deshmukh यांनी 2-3 टर्मच नाही तर सलग 11 टर्म शेकापचा झेंडा घेऊन प्रतिनिधित्व केलं. 60 वर्षात एकच पक्ष, एकच झेंडा आणि एकच मतदारसंघ अशी गणपतरावांची ओळख कायम जनतेच्या मनात अशीच राहील. त्यामुळे महाराष्ट्रात सुरू असलेलं राजकारण पाहता Ganpatrav Deshmukh यांच्या एकनिष्ठतेची जाणीव सगळ्यांनाच होतीये. राज्यातील राजकीय भूकंपामुळे स्वर्गीय Ganpatrav Deshmukh यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी Ganpatrav Deshmukh यांच्या स्मरणार्थ एक फेसबुक पोस्ट शेअर केली आहे. यात डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणतात, आज पुन्हा आबासाहेब, तुमच्या एकनिष्ठ राहण्याचं, तत्वनिष्ठ जगण्याचं मोल आम्हाला जाणवलं. तुमची ही शिकवण कधीच वाया जाणारी नाहीये.
प्रिय स्वर्गीय आबासाहेब, आजचं हे चाललेलं गलिच्छ राजकारण पाहिलं की तुमची आठवण आल्याशिवाय राहत नाही. तुमची पक्षाप्रती, जनतेप्रती 55 वर्षांपेक्षा अधिक वर्ष निभावलेलं एकनिष्ठतेचं वचन, प्रामाणिकपणाचं बंधन आणि समाजसेवेसाठी वाहिलेलं जीवन आठवतं. पूर्ण निष्ठेने, बुद्धीने, ताकदीने पक्षासाठी, जनतेसाठी आणि गोरगरीब कामगारांसाठी तुम्ही जे काही केलं, उभं आयुष्य संघर्षात घालवलं, त्याची आज प्रचिती येते. उभा मतदारसंघच नाही तर अख्खा महाराष्ट्र आबासाहेब तुमचीच आठवण काढतोय. निष्ठा, चारित्र्य, सचोटी या बाबी तुम्ही स्वतः अंगीकारल्या आणि मतदारांवरही त्याचे संस्कार केले. म्हणून फक्त आपले नेतेच नाही तर मतदारसंघातील तिसरी पिढी ही सुद्धा आपल्यासोबत एकनिष्ठ आहे. आबासाहेब, तुमच्या नावाचं गारूड जिल्हाभर इतकं अफाट पसरले की जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक माणसाला सांगोल्याचं देशमुख घराणं आजही आपलंसं वाटतंय. जीव ओवाळून टाकायचा म्हणाल तर कायमस्वरूपी निष्ठा बहाल करणारे निष्ठावंत कार्यकर्तेही अवघ्या जिल्ह्यात तुम्हीच निर्माण केलेत आणि ते कार्यकर्ते, नेते आजही आमच्या सोबत आहेत. आदर्श राजकारण्याकडे कोणते पैलू असावेत या प्रश्नाचं उत्तर जर का हवं असेल तर आबासाहेब तुमच्याकडे पाहिलं की उत्तर आपोआप मिळतं. गणपतराव देशमुख हे 1962 साली पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर 1967, 1972, 78, 80, 85, 90, 99, 2004, 2009 आणि 2014 पर्यंत ते सांगोला मतदारसंघातून निवडून आले. अशा 11 विधानसभा निवडणूक जिंकणारा आमदार यापूर्वी महाराष्ट्राने कधीही पाहिला नाही. सर्वच पक्षांचे नेते त्यांना विधानसभेतील पिता महाभीष्म म्हणायचे. पण सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर गणपतराव हे 53 वर्ष विधानसभेत होते. यातील तब्बल 50 वर्षे ते विरोधी बाकांवर होते. हा सुद्धा देशातील एक अनोखा विक्रमच म्हणावा लागेल. वयाची 90 पार केल्यानंतरही सांगोला तालुक्यातील जनतेने त्यांना निवडून दिलं. गणपतरावांना निवडून देण्यामध्ये जेवढा सहभाग हा ज्येष्ठांचा होता तेवढाच सहभाग हा तरुणांचा सुद्धा होता. तुम्हालाही